नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात S D news fourteen. तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. मराठा व खुल्या प्रवर्गातील सर्वेक्षणाला आजपासून सुरुवात. प्रशासनाला सहकार्य करण्याचे तहसीलदार शिवाजीराव पालेपाड यांचे आवाहन.
माननीय राज्य मागास आयोगाच्या वतीने आपल्या तालुक्यात खुला प्रवर्ग व इतर प्रवर्गाचे सर्वेक्षण चालू आहे. दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये आपल्याला सर्वेक्षणाचे काम पूर्ण करायचे आहे. या कामासाठी अहमदपूर तालुक्यात सुपरवायझर पन्नास आणि प्रगणक सातशे आठ कर्मचाऱ्याची नियुक्ती करण्यात आलेली आहे. या नियुक्त सर्व कर्मचाऱ्याकडून आज सकाळपासून आयोगाने दिलेला जो ॲप आहे ते ॲप आपल्या मोबाईलवर डाउनलोड करून घेऊन सर्वेक्षण चालू झालेले आहे. तरी प्रशासनाच्या वतीने सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की सर्वांनी प्रशासनाकडून नियुक्त केलेल्या प्रगणकांना त्यांनी विचारल्यानुसार माहिती देऊन आपले सर्वेक्षण करून घ्यावे. कोणीही सर्वेक्षणापासून वंचित राहू नये आणि प्रशासनास सहकार्य करण्यात यावे असे प्रशासनाकडून आवाहन करण्यात येते.